मी पहिल्यापासूनच प्रचार करत असताना प्रणितीताई शिंदे यांचा की आम्ही आवाहन केलेलं होतं पंढरपूर शहराला आणि संतपेठला की पंढरपूर शहरामध्ये आणि संतपेठमध्ये ताईंना मोठ्या मताधिक्त आम्ही त्यांना लीड देणार असं आम्ही म्हटलं होतं. आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्त्यांना भगीरथ दादाच्या नेतृत्वाखाली संतपेठमध्ये असेल, पंढरपूरमध्ये असेल, मंगळवेढा तालुक्यातले असतील, सर्व कार्यकर्त्यांनी प्रणितीताई शिंदेच्या पाठीमागं राहून प्रणिती शिंदेना चांगल्या मतानं आत्ता निवडून आम्ही दिलेला आहे. आणि ह्याच्या पुढेही भगीरथ दादाच्या पाठीमागं आणि प्रणिती शिंदेच्या पाठीमागं पंढरपूर शहर असेल, मंगळवेढा शहर असेल, पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहणार आणि ह्याच्या पुढेही त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार आहे. आणि आता ह्याच्यापेक्षा मोठ्या लीडनं भगीरथ दादाला आम्ही निवडून आणणार आहे.
एकंदरीतच लोकसभेच्या विजयानंतर अनेक ठिकाणी जल्लोष सुरू आहे, तुम्ही देखील आज जल्लोष करत आहात, काय वाटतं?
यानिमित्त नरेंद्र मोदींची जी हुकुमशाही चालली होती, संविधानाच्या विषयी काहीतरी गरळ ओकल्या जात होत्या, याच्या विचाराच्या विरोधामध्ये मतदारांनी त्यांच्या प्रक्रिया व्यक्त केलेली आहे. यानिमित्त एकच सांगू शकतो, हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा आज विजय झालेला आहे. सर्व मतदार बंधूंचे हार्दिक आभार व्यक्त करतो.